काय रोग आलाय तुला? सकाळी सकाळी फटकल मारून बसायला कसली धार भरली तुला? उठ उठ, अगोदर उठ. अगं उठ म्हणते की, उठ की. तू इथं फटकल मारून बसतीया आणि त्यो तिथं दारात पाय पसरून बसतोया. माझा नवरा लाजा नाही वाटत दोघांनी बी.
हम्म, वीस उगवल्याची घंटा झाली. आता म्हशी मागणं आमची पाळी.
मी काय बोलते ते ऐकून घ्या.
ऐकलं म्हशीनं पण ऐकलं आणि मी पण ऐकलं.
मला आज दुपार पातूर पन्नास रुपये पाहिजे.
ऐकलं.
नुसतं ऐकू नका, पन्नास रुपये काढून द्या. कवा देताय?
दोन चार महिन्यात.
काय लाज वाटते का बोलायला? मला आजच्या आज पैसे पाहिजे.
आता तालुक्याच्या गावाला निवडणुका दोन चार महिन्याने होणार तर मी तरी काय करणार?
ते मला सांगू नका.
हा
आजच्या आज मला पन्नास रुपये आणून द्या.
कुठनं आणायचे?
दरोडा घाला,
हा चांगलं आहे, म्हणजे दरोडा घातला की मी जेलात बंद होणार आणि तू अरे तुझ्या आई
सुट्टन मी. तुम्हाला काहीच कसं वाटत नाही हो?
आता कशाच?
हा, आपलं लगीन होऊन पाच वर्ष झाली, तुम्ही काय बी काम धंदा करीत नाही.
हा हा
माझ्या बापाने दिलेलं दागिनं मोडायची येळ आली तेव्हा मीच माझ्या बापाकडनं म्हस आणली, तिच्या खस्ता काढल्या, चार घरचं रतीब मिळवलं.
पण मी कुठं नाही म्हणलंय?
तुमची काय टाप आहे नाही म्हणायची. म्हटलं परपंच आपलाच आहे, कष्ट करायला पाहिजे, केले. पण पाच वर्षात एक पोर बी नाही. मग तुमचा काय उपयोग? आपला बिनकामाचा नवरा काय नुसता पोसायचा?
हे जावा आता बिनकामाचा नवरा म्हणून खिजवायचं काम नाही. माझं जर डोसका भडकला ना तर इकडचं थोबाड तिकीट.
थोबाडाचं राहू द्या, काय वाटेल ते करा, पण आजच्या आज मला पन्नास रुपये आणून द्या.
पण इतके झटपट कसे काय मिळतील पैसे?
का तुमची जी दोस्त मंडळी आहेत ना तालेवात, त्यो नामदेव नेवरती समधी संत मंडळी आहेत तुमच्या संगत. हा, तमाशावर पैसा उधळत्यात. हा, सांगा की दोस्तावर उधळायला.
नुसती गोळ्या झाडल्यासारखी बोलत असते.
हे बघा, मी मस्त घेऊन वाड्यावर जाते. मी येईस तर पैशाची व्यवस्था झाली पाहिजे, सांगून ठेवते. चल गंगे.
आमचं मयत आजच निघणार बहुतेक. आज मरणार भूत. ए द्रुपदा, ए द्रुपदा, या आईला एकदा झोपलं म्हणजे. ए द्रुपदा,
कशाला बोंबल
इथे इथे मी इथे.
तिथं काय करताय?
दारू कर तू पहिलं,
आता येतोय घराकडं?
दारू कर ना तू पहिलं.
लावा बाहेर.
हा
कुठं गेला तो शान खायला?
कामासाठी गेलो होतो.
मला थापा मारू नका, लई कानावर आलाय माझ्या.
काय खाणार आलं तुझ्या? पहिलं दारू कर ना तू.
नाही जमायचं. ही सुंदरी कोण?
कोण सुंदरी? सुंदरी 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 हा सुंदरी उंदरीची बहीण असणार बहुतेक.
मला माहितीये तुम्हाला त्या सुंदरीचा नाद लागलाय की.
सुंदरीचा नाद?
आ सुंदरीचा नाद लागला म्हणजे ती वाजवण्याची सुंदरी, तीच म्हणजे ती लहान छोट्या मुलीसारखी नसते काय वाजवण्याची सुंदरी, तिचा नाद लागलाय.
हं? त्या सुंदरीचा वय?
हा मग आता तरी दार उघडशील का नाही?
हा, माझ्या ध्यानातच कसं आलं ना ते सुंदरीचं?
मग तुला काय वाटलं सुंदरी नावाच्या बाईचा नाद लागलाय?
या.
अगं तुझ्यासारखी गंगेवाणी निर्मळ बायको घरात असताना मी नाल्यावर आंघोळ करायला जाईन काय?
काय भरोसा नाही तुमचा, खरं सांगता.
या नोटेची शपथ.
अगं बया, शंभर रुपये?
हा मग तू पन्नास रुपये मागितलेस, आपण म्हटलं शंभर रुपये देऊया,
वय?
म्हणून तर टाइम लागला ना इथे यायला.
हम्म.
लय खटपट करावी लागली तुला सांगतो.
हम्म.
पण आता झालं ना तुझं समाधान?
लई समाधान झालं. या, तुम्ही लई दमला असाल. हा, तुमचं पाय चेपून देते, बसा. खरं सांगू, तुमच्यासारखा नवरा मिळाला लई नशीब लागत. काय वो, हा ठसका लागला? थांबा मी पाणी आणते.
पाणी नको, पाणी नको.
माझं बिया भाकरी वाणीच आहे, नुसतं जळायचं दुसऱ्यासाठी. आणि नशिबी असला नवरा दोन दिवसात येतो म्हणून गेला, आज आठ दिवस झालं. कुठं लपड केलं असेल कुणास ठावं.
द्रुपदा, ये द्रुपदा, त्यांचं नाव घेतलं ते आपटतंय. द्रुपदा,
आलं वाटतं चार गाव चौकीर डपून.
ए द्रुपदा, बोंबललं तरी बघणार नाही. ए मी कोणाला विचारतोय? फुकणीला? आता तर नवरा एवढा दमून भागून घरी आला तर
काय धाड भरली त्याला दमाला, कसलं काम करतोय का धंदा?
माझ्याकडे बघ तरी.
तुमच्याकडे बघून काय पोट भरणार आहे माझं?
हे बघ काय आणलंय तुझ्यासाठी. अरे यायला आता तरी बघशील,
माझ्यासाठी आणलं?
नाही तर काय म्हशीसाठी? एवढ्याला काय होतंय? हे बघ.
अगं बया,
अगं बया, आणि हे बघ. आ
अरे माझे देवा, कारभारी आता काय म्हणू तुम्हाला?
आ
मला मला एकदम तुमचा मुक्काच घ्यावा असं वाटतं या.
मग घेऊन टाक पटकन, कोण बघत नाही तसं.
हम्म. पर काय हो कारभारी, इतक्या समध्या वस्तू तुम्ही कुठून आणि कशा आणल्या सा?
काय?
हा? आ- अन त- त्या पिशवीत काय आहे?
कुठे काय हे काय होतं तेवढं समजा देऊन टाकलं ना.
या नव त्या.
मग? हा, या पिशवीत होय?
वय.
या पिशवीत नाम्याच्या पटक्याचा रंगवायला दिलेला सासरा आहे.
काय
म्हणजे नाम्याच्या सासऱ्यानं रंगवायला दिलेला पटका आहे. पण ही मात्र लोकशाहीने आपल्याला दिलेली प्रेमाची भेट आहे बरं काय.
असं वय?
हा
मला माहितच नव्हतं तुमची लोकशाही इतकी चांगली आहे म्हणून.
तर
पर कशा पाय भेट दिली?
काय म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकीचा धडाका चालला ना तालुक्याच्या गावाला,
बर मग
तिथं मी निवडणुकीचं काम केलं.
हम्म
म्हणजे लोकशाही, म्हणजे लोकांचं, म्हणजे भारत मातेचं, म्हणजे सरकारचं.
हम्म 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 म्हणजे सरकारची आणि तुमची ओळख असेलच
आहे आहे
हाय नव? मग तुमच्या त्या सरकारला सांगा, तीन तीन पाच पाच वर्षांनी निवडणुका घेतो त्या काय खऱ्या नव, महिन्याच्या महिन्याला घेत जा, म्हणजे आपली चांदी होईल.
काय
कसं
सांगन सांगन सरकारला सांगन तुझ्या आयडिया.
खरं सांगू कारभारी, आज मला तुमच्या निवडणुकीचं महत्व कळलं.
आणि काय आहे असं नाही?
नाहीतर मला वाटायचं तुम्ही नगतात लुडबुड करताय.
आता तुला पटलं ना? वा लय हुशार आहेस.
वय
मग आता मला भाकरी खायला देणार? लय भुका लागली.
वय कारभारी, आज तुम्ही म्हणाल तसं करते.
हा हा
हा, पण अगोदर हातपाय धुवून ये, म्हणजे गरम गरम भाकर करून वाटते.
हा आता चाललो हातपाय धुवायला.
कारभारी, मला तुमचं लय अभिमान वाटतोय.
हातपाय धुणार म्हणून.
जा. वो कारभारी, मी म्हशीला घेऊन चरायला जाते बघा.
लवकर जा, लवकर जा.
कुठं निघाला सकाळी सकाळी?
अगं त्या नाम्याच्या सासऱ्याचा रंगवायला दिलेला पटका नाही काय, तो त्याला द्यायला चाललो.
हम्म, उगा उशीर करू नका, जा.
काय येणार आहे काय मी? आत्ता गेलो तो आत्ता आलो, कसला उशीर?
गंगे, तुमच्या नवऱ्यात ना आमच्या नवऱ्यात काय बी फरक नाही बघ. दिसली मस्की चाललं मागणं, दिसली मस्की चाललं मागणं.
सुंदरे सुंदरे गो. बाईकडे यायचं म्हणजे लय घसरत यावं लागतंय.
सुंदर गो.
कोण हाय? या बया तुके तू?
नुकतीच आंघोळ झालेली दिसतीये.
होय, आत्ताच झाली.
यायला उशीर झाला मला यायला.
चल चावट कुठला, बस बघू.
आंघोळ झाली की बाई फुलावानी टवटवीत दिसते, एकदम वास घ्यावा असं वाटतो.
हम्म, बस तिकडं. काय र, आज सकाळी सकाळीच खडी साखर तोंडात धरून आलायस,
मग तुझ्या वाचून काय चैन पडतंय काय मला?
तर बायकोला बी घरात असं सांगत असेल.
आली का काय? हा, बायकोची गोष्ट वेगळी आहे.
हम्म
आमची बायको म्हणजे घरातला पाण्यानं भरलेला माठ, तो बी हाताशी येतोय.
हम्म
<laughs>
बोलण्यात लई हुशारी धावतोस. कशाला आला होता सकाळी सकाळी?
हे तालुक्याच्या गावाला निवडणुका झाल्या झाल्या हे आमच्या उमेदवारानं मतदारासनी थाळ्या आणि लुगडी वाटली.
झाले असतील, मला कशा पैसे सांगतोस? होय
<laughs> ते वाटण्याचं काम माझ्याकडेच होतं ना. <laughs> मी तुला पण मतदार बनवली <laughs> आणि तुझ्यासाठी.
बर. हम्म हम्म
अरे तुझ्या
काय शोधतोस?
मी येताना पिशवी आणली तुझ्या बरोबर
हम्म ही काय पिशवी खांद्यावर?
खांद्यावर. <laughs> तर ह्याच्यात ना मी करेक्ट
लुगडं आणि थाळ्या आणल्या. <laughs> तुकाराम शेठ, तुमच्यासारखा दोष नाही गावायचा. <laughs> बघू बघू, लुगडं द्या इकडं.
<laughs> बघ हे
<laughs>
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
ह्या खाकऱ्या, हे लुगडं. तुला काय लाज वाटते का? मी तुला आपला समजत होते.
काहीतरी घोटाळा झालाय.
उचल त्या चिंध्या आणि चालायला लाग, पुन्हा थोबाड राखू नकोस.
गाव भवाने तुझं थोबाड एकाच दोन करून ठेवीन. कुणाला बोलतीयस का तू? शेणात पाय पडला असला तरी तो माझा नवरा हाय.
हे मात्र तुझं बरोबर आहे.
बसा, ही दमडीच्या बाईच ऐकून घेताय आणि मला पाण्याचा माठ म्हणताय.
नाही नाही हे
हे समजा मीच ठेवलंय, बघूया माझं कोण काय करतायत ते.
बघितलं तुक्या?
तुक्या ए भवाने, जीभ हसून ठेवीन तुक्या बिक्या म्हणलीस तर.
अगं जा, अशा लय बघितल्यात म्या.
मग जाऊतेच तुला मागाशी तुला ये. माझ्या नवऱ्याच्या वाटलं जाते का? थांब, तुला थोबाड फोडून ठेवते. तुम्ही चला घरला, आज तुम्हाला माठातलंच पाणी पाजते. चला
आई,
म्हस बांधा.
बस ये बाई, येच. यायला नको त्या वेळेला बाई आणि समजा सत्यानाश झाला. नशीब तुझ्याबरोबर मलाही गोट्यात नाही बांधला.
चहा मिळेल अर्धा कोप.
लाज नाही वाटत चहा मागायला? ते सुंदरीने नाही चहा दिला.
सुन
आणि काय हो, किती वेळा सांगितलं तुम्हाला, हा जरा परपंचात लक्ष घाला, काहीतरी कामधंदा करा.
झालं तुझं पुन्हा सुरू. तुझं चहा नका आणि काय नका मला, मी चाललो.
बाहेर जाऊन तर बघा, नाही एक तंगड तोडलं तर नावाची धुरपदाच नवा.
बायको एका खाटकी नाही,
हा बायकोच आहे आणि ती बी लफडेबाज नवऱ्याची. तवा हातात चाबूक घेऊनच मला संसार करायला पाहिजे. चला मुखटाने हातात खराटा घ्या आणि म्हशीचा गोटा साफ करा.
पण गोटच,
आणि गोटा साफ झाला की पाच पेंड्या वैरण तोडून ठेवायची, आंबून तयार करून ठेवायचं.
पण वैरण आणि ते खायचं, पण एवढी सगळी कामं.
तुम्हीच करायची.
बर
बायकोची बदनामी करीत गावभर फिरणारा तुमच्यासारखा बिनकामाचा नवरा अख्ख्या दुनियेत नाही सापडायचा. चला गोट्या,
जातो. हाय. बघताय ना वा, कमाल आहे तुमची.
जाताय ना.
जातो की, जायलाच पाहिजे. आणि काय जायलाच पाहिजे. दोन्ही करून आम्हालाच मार.
मी गेले तवा धरणं जे झोपलं आहे ते तसंच आहे. हो उठा उठा म्हणते ना.
काय काय कुठे
राती बी झोपताय आणि दिसा बी झोपताय, म्हणून तर पोरबाळ काय होत नाही.
काय बिघडलं तुझं? अरे यार
ओ झोपणारच नशिबी झोपत म्हणत्यात.
चो चो आता काय करू?
अव मी बाजारला गेले होते ना वा, तर लय लोक बोलत होते.
काय बोलत होते
हा ते हे तुमचं पंचायतीच्या निवडणुका म्हणे व्हायचे आता लवकर.
माहिती आहे मला.
तरी बी झोपून राहताय तुम्ही. अव तुमची लोकशाही आली ना वा.
टाइम आहे अजून.
टाइम किती बी असू दे, पर आजच सांगून ठेवते, या निवडणुकीत मला चार लुगडी, चार चोळ्या, दोन पाण्याचा गडू पाहिजे.
कशाला कशाला अजून पत्त्या नाही, तू का जाऊ?
नसू दे तरी बी या निवडणुकीत आपल्या जिन्साची यादी अदुगर देऊन ठेवा, कळलं? सामान घेऊन आत या.
उपदा, मी पुन्हा सांगतो, निवडणूक लढवणं हे बायकांचं काम नाही. उंदरानं बिळात राहावं आणि बोक्याने मोकळ्यावर फिरावं ही जगाची रीत आहे.
पर उंदीर बी कवा कवा भारी ठरतो.
बघूया ना, बघूया
मी उभी राहिलीये ना व, बघूया काय होतंय ते.
काय होणार आहे. तू पडणार आहेस. एक गोष्ट ध्यानात ठेव, जग काय म्हणते, काय म्हणतंय?
काय
पुरुष धंद्यात उभा राहिला आणि बाई संसारात पडली.
हम्म
पडणं हा बाईचा स्वभाव आहे.
असं मग बघूया काय होतंय ते.
हम्म
अव म्हस ही माझी खून आहे आणि माझी म्हस मला कवाच दगा द्यायची नाही.
हम्म पण मी म्हशीला मत देणारच नाही.
हम्म झाडाचं एक पान तुटलं ना झाड पडत नाही.
नाही,
तुमचं मत गेलं उडत.
<laughs> मी मारुतीला नारळ पण फोडलाय तू पडावीस म्हणून.
हा, पण मारुती बायकांच्या वाटेला जात नाही माहितीये ना वा?
हा.
मी निवडणुकीत जिंकली की तुम्हीच माझ्या मागणं याल आणि म्हणाल.
वय वय मी म्हणन.
काय कारभारी इथं? ओ कारभारी, इथं काय करताय?
तू आणि इथं काय करतेस?
हं?
तुला आतमध्ये जाता यायचं नाही.
का?
मी पाऱ्यावर आहे.
कुणाच्या पाऱ्यावर आहात?
तुला सांगता यायचं नाही. तू विरुद्ध पार्टीची आहेस, मुकाट्यानं चालायला लागित ना.
जाते मी, पण विचारायला आले होते तुम्ही भाकर खायला घरी येणार का इथंच आणू?
हम्म. द्रुपदे, तू निवडून आलीस तरी.
हं? म्हणून काय झालं, बायकोच आहे मी तुमची. अव बायकोची जी जी कामं आहेत ती मी समधी करणारच.
वा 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 द्रुपदे, यासाठी तुझ्यावरून जीव ववाळून टाकावा असं वाटतो.
हिथं ना घरी आल्यावर टाका.
बर,
तुम्ही इथंच थांबा हा, मी भाकर घेऊन लगोलग इथे येते.
हा, कुणाला सांगू नकस, लय जोखमीचं काम आहे पाऱ्यावर.
हा हम्म. हम्म. वरती कुणी आहे? मग इथंच थांबा. हा.
वा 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 वा, माझी द्रुपदी लय चांगली आहे.
अग अग म्हशी तू मला कुठं नेशी, अग अग म्हशी तू मला कुठं नेशी, अशा लफड्यात उडी का तू घेतली? रीत झाली काही रीत झाली, रीत झाली काही रीत झाली, रीत झाली काही रीत झाली, रीत झाली काही रीत झाली.
बिनकामाचा नवरा तू,
आ
बिनकामाचा नवरा तू, अरे सोंगाड्या तू,
आता हिच्या आईला.
तुझ्या संग गाठ कशी बांधली? हा चुकी झाली माझी, चुकी झाली, चुकी झाली माझी, चुकी झाली, चुकी झाली माझी, चुकी झाली, चुकी झाली माझी, चुकी झाली.
हे अग इल्लक शान, अग इलक शान नव म्हशीत शान, अशी कुर्मीत जाऊन ग बाई, बाया बापड्यांचं काम हे गणाई.
तुम्हा चोरांचे ध्यान, हो तुम्हा चोरांचे ध्यान घेता फुकट सामान. आता मतांचा पाऊस बाई माझ्या म्हशीवर पडणार हाय. हा.
पुर तुझा तो राग काय तुझा मोरा, अग पुर तुझा तो राग काय तुझा मोरा.
आता कशी बोपटी रबळली,
अग ग रीत झाली काही रीत झाली,
चुकी झाली माझी चुकी झाली,
रीत झाली काही रीत झाली,
हा चुकी झाली माझी चुकी झाली.
हे तोंड सोडू न ग, हा तोंड सोडू न ग, उन काढू न ग, भांडी घासून जाण आता झोपी, लोकसेवेची काम नाही सोपी.
आता घोडा मैदान दूर नाही राजा, आता घोडा मैदान दूर नाही राजा, रिंगणात जीप मिर घेतली.
हा रीत झाली काही रीत झाली,
चुकी झाली माझी चुकी झाली,
रीत झाली काही रीत झाली.
हा चुकी झाली माझी चुकी झाली,
अग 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 म्हशी तू मला कुठं नेशी, अग ग ग ग म्हशी तू मला कुठं नेशी, अशा लफड्यात उडी का तू घेतली. रीत झाली काही रीत झाली,
चुकी झाली माझी चुकी झाली,
रीत झाली काही रीत झाली.
हा हा चुकी झाली माझी चुकी झाली.